श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्यास अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. दिवा व समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तु असेच म्हणत असते. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा विवाहामध्ये अडचणी येत असतील, ठरलेले विवाह मोडत असतील, अशांनी नवनाथ भक्तिसारातील 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. सतत पवित्र गोष्टींचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर रोज 1 तास तरी मौन पाळावे. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे सुद्धा तोंड करून जेवू नये. धन्यवाद.